प्रमोद भोयर यांचा प्रश्न होता की तूर पिकाला कोणतं खत दिलं पाहिजे आणि केव्हा दिलं पाहिजे. तर म्हणजे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जर लागत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बा तुरीला तर तसं पाहिलं तर सुरुवातीलाच खताचा डोस दिला पाहिजे, परंतु जर तुमचा पहिल्या टप्प्यात खताचा डोस देणं शक्य झालं नसेल तर पीक महिन्याभराचं असताना किंवा त्याच्या आत तुमचा खताचा डोस झाला पाहिजे. मग कोणतं खत दिलं पाहिजे आणि किती दिलं पाहिजे, त्यामध्ये तुम्हाला नत्र द्यायचं आहे 12 किलो, स्फुरद द्यायचा आहे 25 किलो आणि पोटॅश द्यायचा आहे परत 16 किलो. तर अशा पद्धतीचा खताचा डोस गेला पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये द्यायचा आहे झिंक साधारण 4 किलो आणि सल्फर 4 किलो. असे खतं तुमचे झाले पाहिजे आणि हे तुमचे महिन्याभराच्या आत गेले पाहिजे खतं. मग युरिया जर तुम्हाला 12 किलो द्यायचा आहे तर नत्र द्यायचं आहे तुम्हाला साधारण 24 किलो. त्यानंतर स्फुरद जर तुम्हाला 25 किलो द्यायचा आहे तर 3 बॅग तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट द्यावं लागेल आणि 16 किलो पोटॅश देण्यासाठी तुम्हाला द्यावं लागेल 30 किलो पोटॅश. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही खताचे डोस देता त्यावेळेस तुमचा कंप्लीट एक डोस बनतो आणि हा डोस तुम्हाला पहिल्या महिन्याच्या आतमध्ये झाला पाहिजे. तसं तर पेरते वेळेसच दिला पाहिजे, परंतु पेरते वेळेस शक्य झालं नाही तर महिन्याभराच्या आत ते खताचा डोस गेला पाहिजे. आणि जर तुमच्या तुरीची वाढ योग्य आहे असं वाटत असेल तर मग अशा वेळेस नत्राचा डोस निम्मे करायचा आहे.